वर्धा जिल्ह्यात दारू विक्रीचा काळा बाजार चव्हाट्यावर आलाय, ज्यामुळे स्थानिक पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. वर्धा पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नांदेड पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर कारवाई करत वर्ध्याच्या दोन कुख्यात दारू माफियांना धक्का दिलाय. या कारवाईत वर्ध्यातील प्रमुख दारू माफिया अंकुश कुंचनवार आणि मुकेश उर्फ मोनू विश्वकर्मा यांच्या मालकीच्या गोवा बनावटीच्या दारूचा कंटेनर पकडण्यात आलाय. हा कंटेनर नांदेडमध्ये पकडला गेला आणि त्यामध्ये सुमारे एक कोटी किमतीच्या एक हजार एकशे पंचेचाळीस गोवा बनावटीच्या दारूच्या पेट्या आढळल्यात. यामुळे संपूर्ण राज्यभरात खळबळ उडाली आहे, कारण वर्धा जिल्ह्यात दारूबंदी असताना असा मोठा आणि अवैध दारूचा पुरवठा चालू होता. या कारवाईने वर्ध्यातील दारू माफियांच्या नेटवर्कची मोठी झलक दाखवली आहे आणि वर्धा पोलिसांची कार्यक्षमता आता प्रश्नचिन्हाच्या ताख्यावर आली आहे. नांदेड पोलिसांनी वर्धाच्या दिशेने येणारे कंटेनर अडवून दारू माफियांना रंगेहात पकडले. या कारवाईनंतर वर्धा पोलिसांच्या निष्क्रियतेवर जोरदार टीका करण्यात येते, कारण स्थानिक पोलिसांना इतक्या मोठ्या प्रमाणावर अवैध दारू विक्री चालली असताना याची माहिती कशी मिळाली नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. वर्ध्याचे पोलीस प्रशासन काय करत होते आणि दारू माफियांची एवढी हिंमत कशी वाढली असे मोठे प्रश्न आता निर्माण झालेत.
सर्वात मोठी खळबळजनक बातमी आत्ता मी पुढे आणते आहे. मी आहे आत्ता पोलिसा पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा या कार्यालयासमोर. वर्धेतच राहणारा, पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून राहणारा, मैत्रीपूर्ण सं संबंध व्यवस्था स्थापित करणारा अंकुश कुचनवार वर्धा व मुकेश मदनलाल विश्वकर्मा हा देखील वर्धेचाच आहे. यांनी कित्येक वर्षापासून गोव्यावरून नांदेडच्या मार्गाने वर्धा येथे कंटेनरच्या कंटेनर दारू विक्रीसाठी आणत गेले. मात्र वर्धा पोलिसांच्या डोळ्यासमोर असताना देखील तो आरोपी कधीच बनला नाही. मात्र कर्तव्य दक्ष असणारे नांदेड पोलिसांनी त्यांचा कंटेनर ताब्यात घेतला व लाख दोन लाख रुपयाची दारू नव्हे तर तब्बल तब्बल कोटी रुपयाची दारू हस्तगत केली आणि वर्ध्यात हेच अंकुश कुचनवार आणि मुकेश मदनलाल विश्वकर्मा वर्ध्यात आणून त्याचे दोन कोटी रुपये बनवणार होते. असा कित्येक वर्षानुवर्षापासून हा दारू विक्रीचा काळा धंदा या ठिकाणी सुरू होता. मात्र वर्धा पोलिसांचे लक्ष कुठेही त्यांच्यावर न पडता पोलिसांसोबत मैत्री ठेवून हे काळा धंदा सुरू होता. आता त्यांना नांदेड पोलिसांना पोलिसांनी अटक केलेला आहे. दोन आरोपी अटकेत आहे. मात्र हे दोनही आरोपी अजूनही फरार आहे, म्हणजेच अजूनही ते बेपत्ता आहे. आता ते नेमकं वर्ध्यात आहे की आणखी कुठे आहे हे पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. हे आरोपी कधीपर्यंत अटक होणार नांदेड पोलिसांसमोर हे एक आव्हान आहे व यांच्या चौकशीसाठी काल वर्धा येथे पथकही येऊन गेले, मात्र हे दोनही आरोपी पोलिसांना सापडले नाही. पोलिसांचे चक्र इतके शिताफीचे असते की हे अंकुश कुचनवार व मुकेश विश्वकर्मा यांना माहिती नाही. तात्काळ ताबडतोब यांना अटक होणार आणि हा गोरखधंदा बंद होणार हे मात्र निश्चित आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.